श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की आपण जे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान बोलली मी तुम्हाला, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कसं करावं ते मला सांगायचं होतं तुम्हाला की मी केलेलं आहे. परवाचा माझा व्हिडिओ असेल, बायचान्स परवाच टाकला होता मी. तर मी कशासाठी केलं होतं, माझं काय काम होतं आणि कशासाठी केलं होतं ते मी सांगितलं. पण मी कसं केलेलं होतं किंवा काय नियम पाळलेले होतं किंवा किती वेळा बोलली होती ते मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला सांगेल की व्यंकटेश स्तोत्र हे आपण रोजच्या रोज जीवनामध्ये आपण म्हणजे बोलू शकतो. अनुष्ठान करायचे ती वेगळी गोष्ट असते, पण त्याला काही बंधन नाही की रोजच्या रोज आपण बोलू शकतो का. तर अवश्य आपण सकाळी किंवा संध्याकाळी आपण जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळी आपण व्यंकटेश स्तोत्र जे आहे, जे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये बघा इथे तर संस्कृतमध्ये आहे, आपण बोलू शकतो, काही एक हरकत नाही. आणि तुम्हाला अजून सांगेल की जर तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर मराठीतही आहे. एक वेळा म्हटले तरीही चालेल, सकाळी किंवा संध्याकाळी एका वेळी बोलले तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि नाही जमलं तुम्हाला रोजच्या रोज जीवनामध्ये तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी जरी बोलले तरी चालेल, कारण विष्णूंचा वार आहे गुरुवार, म्हणून तुम्ही गुरुवारी जी सेवा असते विष्णू भगवानांची ती खूप सुंदर सेवा आहे, तर तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे आपण करणार आहेत त्यांना काही नियम असतात का किंवा अटी असतात का, त्याविषयी मी थोडं बोलणार आहे की आपली सेवा व्यवस्थित फलित जाण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत. आपण सेवा सगळेच करणार असतो बघा, कुठलीही सेवा आपण मनापासून करायची आहे हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. तुम्ही कितीही सेवा केली आणि तुमचं मन, तुमचा विश्वास जर कमी असेल तर सेवा फलित जाणारच नाही, एवढं सांगेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की जेव्हा पण तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे ते अनुष्ठान करायच्या आधी तुम्हाला सराव व्हायला पाहिजे वाचनाचा. ते तुम्ही संस्कृत करा किंवा मराठी करा, तुमची इच्छा, तुम्हाला जे सोपं वाटेल ते. उपचार मात्र जे आपण बोलणार आहोत ते उच्चार मात्र आपले स्पष्ट पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगेल की अगोदर आपण 15 दिवस 20 दिवस आधीच आपण वाचन सुरू करून द्यायचं अनुष्ठानाच्या आधी, जर अनुष्ठान तुम्हाला करायचं असेल तर. नाहीतर रोजच्या रोज एक वेळा बोललं तर म्हणजे आपलं म्हणजे जमायला लागतं, काही एक हरकत राहत नाही. नंतर आपण जेव्हा वाचन करायला अनुष्ठानाला बसतो ना होतं. आणि जर तुम्ही रोज वाचन करत असणार तर अवश्य तुम्ही करू शकतात मग, कारण आपल्याला सवय होऊन जाते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की हे अनुष्ठान केव्हा करायचं, हे आपण रात्री 12ला मी केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी जे अनुष्ठान केलं होतं 3 दिवसाचं अनुष्ठान असतं हे व्यंकटेश स्तोत्राचं, ते आपल्याला अनुष्ठान करायचं असतं रात्री 12 वाजता.
सुरू करायचं असतं वाचन. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल, हे अनुष्ठान करत असताना तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, बुद्धी म्हणजे पैसा आपोआपच याच्या मागे येत असतो. म्हणजे आपल्याला पैसा पाहिजे, लक्ष्मी पाहिजे म्हणून करायचं नाही, तर या गोष्टी जर आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आपलं शरीर, बुद्धी आपली, हे सगळं आपल्याजवळ असलं की पैसा आपोआपच येत असतो. त्यामुळे तुम्हाला सांगेल ह्या गोष्टींसाठी आपण करायचं आहे. तुमचे आलेले कामं असतील, काही काम होत नाहीये त्याच्यासाठी तुम्ही करू शकतात, काही एक हरकत नाही. तुम्हाला मात्र संकल्प करावा लागेल. तुम्ही रात्री संकल्प केला वाचन करायच्या आधी तरीही चालेल, किंवा आपण सकाळी ज्या दिवसापासून आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी देवपूजा आपण करत असतो तेव्हा संकल्प केला तरीही चालेल. संकल्प कसा करायचा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो बघून घ्यायचा. संकल्प करत असताना स्वामी महाराजांना तसंच आपल्या कुलस्वामिनी आईलाही सांगायचं आहे आणि त्याच्यानंतर व्यंकटेश भगवानांना सांगायचं की मी तुमची सेवा करत आहे, माझ्याकडून करून घ्या. तुमचं काम, गोत्र, नाव सगळं काही आपल्याला तेव्हा बोलायचं आहे. नंतर आपण रात्री हे जे अनुष्ठान आहे ते करू शकतो. करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे तर आपण 11:30 वाजता आंघोळ वगैरे करून घ्यायची. म्हणजे 12ला करेक्ट 12चा ठोका जो असतो ना तेव्हा वाचन सुरुवात करायची असते. मग त्याच्या आधी आपल्याला काय करायची असते, आंघोळ वगैरे करायची आहे 11:30 वाजता. त्याच्यानंतर तुपाचा दिवा आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. मी देवघरासमोर बसूनच केलेलं आहे, मी काही वेगळा पाट वगैरे मांडला नव्हता किंवा वेगळी पूजा मांडणी काही केली नव्हती की 3 दिवस अनुष्ठानासाठी काही एक नाही तसं केलं होतं मी. जे मी केलं मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर पाट मांडायचं असेल वेगळं अनुष्ठानासाठी तर मांडू शकतात, काही हरकत नाही. पण मी देवघराच्या समोरच बसून केलेलं होतं. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, 21 कॉईन, एक एक रुपयाचे कॉईन जे असतात ते घेऊन घ्यायचे किंवा काहीतरी तुम्हाला पटेल ते ठेवा तुम्ही. 21 की आपण वाचन केल्यानंतर आपल्याला एक वेळा वाचल्यानंतर 1 रुपया दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा. म्हणजे एका वाटीत घ्यायचे 21 रुपये घ्यायचे एक एक रुपयाचे आणि दुसरी वाटी रिकामी ठेवायची. एक वेळा आपण स्तोत्र वाचलं की 1 रुपया उचलून इकडच्या वाटीत टाकायचा. या प्रकारे मोजणंही होतं आणि ते जे पैसे असतात त्याच्यात आपलं व्यंकटेश स्तोत्र जे बोलत असतो ते मंत्रस्तोत्राचा पण परिणाम होत असतो. तर आपल्याला 21 वेळा वाचायचं आहे एका दिवसाला. जेव्हा आपण वाचन करायला बसणार आहोत तेव्हा 21 वेळा वाचायचं आहे व्यंकटेश स्तोत्र. ते मराठीत असू द्या नाहीतर मग संस्कृतमध्ये असू द्या. या प्रकारे आपल्याला वाचन करायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की जसं सांगितलं की 11:30ला आंघोळ वगैरे करायची. आंघोळ केल्यानंतर आपण कपडे जे स्वच्छ असतात, ठीक आहे, एकदम म्हणजे आपण बघा गुरुचरित्राला कसे कपडे परिधान करत असतो की तसेच कपडे आपल्याला परिधान करायचे. तुम्ही ड्रेस घालू शकतात, साडी घालू शकतात, काही एक हरकत नाही. फक्त ते तुमचे म्हणजे पाळीमध्ये मासिक धर्मामध्ये महिलांचे वापरले गेलेले नसते किंवा डेली यूजचे तुमचे मधले जे कपडे असतात आपले तेही आपल्याला परिधान करायचे नाही आहेत, हे लक्षात घ्या. जसे गुरुचरित्राला कपडे आपण स्वच्छ शुश्रूष म्हणजे व्यवस्थित असतात तसे कपडे आपल्याला घ्यायचे आहेत. कोणत्या कलरचे घ्यायचं त्याला मी काही कलरचं बंधन ठेवलं नव्हतं. मी तुम्हाला जे केलं ते सांगेल. मी काही कुठला कलर की ह्याच कलरचा कपडा घाला तसं काही एक नाही, आसन ह्या कलरचं घ्या तसं काही एक नाही. माझ्याकडे दर्भ्याचं आसन आहे जे मी डेली माझं असतं तेच मी घेतलेलं होतं. माझं आसन एकच असतं, गुरुचरित्राचं असू द्या किंवा मग असं अनुष्ठान वगैरे करतो त्यावेळेस तर मी तेच आसन घेतलेलं होतं. तर तुम्हाला तेच सांगेल, आसन तुमचं स्वतःचं पाहिजे, जपमाळा आपली पाहिजे आणि नित्यसेवेचा ग्रंथ तर आपला असतो, त्याबद्दल इश्यूच नाही आहे. तर या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला जर वाटलं की बोलताना तोंड कोरडं पडेल किंवा काही असेल तर पाणी घेऊन बसा तुम्ही जवळ, नंतर खडी साखर घेऊनही बसलात तरीही चालेल. आता या गोष्टी घेऊन बसायच्या आहेत तुम्हाला. आता समजा तुम्हाला म्हणजे बाथरूमला वगैरे आली, बाथरूमला आली ते नैसर्गिक आहे, एखाद्याच्या शरीराचा प्रॉब्लेम असतो. आता मी तर नाही उठली समजा, पण तुम्हाला असेल प्रॉब्लेम, कोणाला आजार पण असतं, बऱ्याच लोकांना काही असतं, तर तुम्ही बोलाल की ताई उठू शकतोत का, म्हणजे 10 वेळा वाचला केलं किंवा 5 वेळा असं झालं आणि मग नंतर उठू शकते का? कारण मराठीत आता संस्कृतमध्ये पटकन वाचलं जातं, 1 तास लागतो, पण मराठीत वाचन करायला भरपूर काही कालावधी लागतो, कारण ते बरंच मोठं येऊन जातं, 108 ओळींचं आहे त्यामुळे. आणि हे जे आहे हे आपलं 15 ओळींचं आहे संस्कृतमध्ये, त्यामुळे याला कमी वेळ लागतो. तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जायचं असेल बाथरूमला तुम्ही जाऊ शकता, थांबायचं आणि नंतर उठल्यानंतर तुम्ही बाथरूमला जा, त्याच्यानंतर आंघोळ करायची आणि नंतर परत बसायचं. ह्या गोष्टी तुम्ही करा एवढं मी सांगेल, कारण आपण शुश्रूभूत होऊनच तिथे बसायचं आहे हे लक्षात घ्या. तर या गोष्टी आपल्याला पहिल्या दिवशी असो किंवा 3 दिवस या गोष्टी करायच्या आहेत. आणि बसल्यानंतर आपल्याला दिवा, जो तुपाचा दिवा तुम्ही लावणार आहात, अगरबत्ती लावणार आहात, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. बाकी तुम्ही काय होणार आहे ते डोक्यात घेऊ नका. भगवंत जे आहेत आपले बालाजी महाराज म्हणजे कोण, तर बाळकृष्ण जे आपले श्रीकृष्णांचाच अवतार आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपल्याला भेटायला येत असतात. जेव्हा आपण मनापासून सेवा करत असतो तर त्यांच्यासाठी जसं आपण गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेस आसन टाकतो बघा, तसं बालाजी महाराजांना आपल्या बाजूला आसन ठेवायचं आहे, हे लक्षात राहू द्यायचं कधीही. कारण महाराज आल्यानंतर किंवा आपल्याला प्रचिती किंवा काहीतरी दृष्टांत दाखवतात तेव्हा आपण त्यांच्याशी बोलायचं आहे, घाबरायचं नाही. येऊन येऊन कोण येणार आहे तर देवच येणार आहेत भेटायला, बाकी कोणी येत नाही. आणि आपले स्वामी महाराज आपल्या समोर असतात बसलेले, स्वामी आणि आपण असतो. बालाजी महाराज जरी आले तरी त्यांना सांगायचं, घाबरायचं नाही. थोडं वाटतं, भीती वाटली, काही वाटत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून करताना तुम्हाला काहीच घाबरणार नाही का काही भीती वाटणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल मनापासून सेवा करायची, उठायचं नाही जागेवरून. आले काही तुमच्यासोबत घडत असेल तर हात जोडून म्हणजे समोर जे महाराज असतील आपले स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं किंवा बालाजी महाराजांना सांगायचं की महाराज आसनस्थ व्हा, मला तुमची सेवा करायची, मनापासून तुम्ही बोला, मला तुमची सेवा करायची आहे आणि माझ्याकडून तुमची सेवा पूर्ण करून घ्या तुम्ही, असं सांगायचंय. माझा तो हट्ट आहे तुमची सेवा करायचा, तो तुम्ही हट्ट माझा पुरवायचा आहे. बस एवढं जरी बोललात ना तुम्ही, नक्कीच महाराज तुमच्याकडून सेवा करून घेतील, निर्विघ्नपणे सेवा करून घेतील, हे लक्षात घ्या. माझं जसं झालं, सुरुवातीचे 2 दिवस थोडा आला मला अनुभव, थोडंसं घडलं माझ्यासोबत. तिसऱ्या दिवशी काही नाही, दिव्याची वात असते तिच्याकडे लक्ष द्यायचं. तिसऱ्या दिवशी फक्त दिव्याची वात जी होती ती खालीवर होत होती. पहिल्या दिवशी दरवाजा उघडा ठेवला होता, नंतरचे 2 दिवस मी दरवाजा बंद होता, खिडक्या वगैरे सगळं बंद असून पण दिव्याची वात जी होती, फॅन बंद असून पण खालीवर म्हणजे होत होती. तर या गोष्टी थोड्या थोड्या घडतात, त्यामुळे एवढं मनात घेऊ नका की असंच घडतं का तसंच घडतं का, घाबरायचं नाही. मी तेच बोलते, येऊन कोण येणार आहे? आपण जर भगवंताला भेटण्यासाठी अनुष्ठान करत आहोत तर मग भगवंतच येतील ना, आणि भगवंत येऊन काही आपलं वाईट थोडीच ना करणार आहेत, हे लक्षात घ्यायचं. आपण उठायचं नाही, आपली सेवा कंटिन्यू करायची, घाबरायचं नाही. आले तरी हात जोडून सांगायचं त्यांना, ते आसनस्थ होतात, मला करायची आहे तुमची सेवा आणि करून घ्या, एवढं बोला तुम्ही. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ह्या अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता मराठीत तुम्ही वाचन करणार असाल तर फलश्रुती सकट वाचायचं नाहीये तुम्हाला. 108 ओळींचा आहे मराठीमध्ये, तर तुम्हाला 79 ओळीपर्यंत वाचायचं आहे 20 वेळा. 21व्या वेळेस तुम्ही वाचणार असणार तेव्हा पूर्ण 108 ओळी वाचायच्या आहेत, लक्षात घ्या. 20 वेळा तुम्ही जेव्हा वाचणार आहेत तेव्हा 79 ओळी, 79 ओळीपर्यंत. नंतर 21व्या वेळेस वाचणार आहेत तेव्हा 79 ओळी झाल्या, त्याच्या पुढचं कंटिन्यू करायचं, 108 ओळी पूर्ण वाचायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आरती वगैरे घ्यायची असेल घेऊ शकतात, खडी साखरेचा नैवेद्य अगदी दाखवला तरी चालेल, यथाशक्ती त्याच्यानंतर पूजा करा, ते काही महत्त्व नाही. फक्त आपलं अनुष्ठान खूप महत्त्वाचं असतं, जे वाचन आहे त्याच्यात खंड पडायला नको आणि सोडू नका. जरी तुम्हाला दुसऱ्या दिवशी आळस आला, कारण रात्री झोप होत नाही आपली, आळस वगैरे आला तर म्हणू नका की मला अनुष्ठान करायचं नाही किंवा मला कंटाळा आला. होतं आपल्यासोबत घडतं, परीक्षा घेत असतात महाराज आपली, त्यामुळे घाबरू नका आणि अनुष्ठान पूर्ण करायचा आपण प्रयत्न करायचा आहे. तसंच आपलं संस्कृतमध्ये जे आहे बघा हे, तर 8वी ओळी जे येते 8व्या ओळीपर्यंत वाचायचे, 8व्या ओळीनंतर आपलं आहे फलश्रुती येते, त्यामुळे 7व्या ओळी 8व्या ओळीपर्यंत वाचायचे, नंतर फलश्रुती शेवटच्या वेळेस 21व्या वेळेस वाचायचं आहे. आता जेवणाचे नियम वगैरे काही एक नाही आहेत, फक्त ब्रह्मचर्य आपण 3 दिवस पाळायचे आहे आणि आंघोळ करायचीच आहे. आपण अनुष्ठानाला बसायच्या आधी आंघोळ करायचीच आहे, परान्न करायचं नाही. जे काही नियम असतात आपले संकल्पयुक्त सेवेला ते आपण पाळायचे आहेत. नॉनव्हेज वगैरे तर बंदच राहील, त्याबद्दल इश्यूच नाही आहे. परान्न खायचं नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगेल की कांदा लसूण वगैरे तसं काही वर्ज्य नाही. साधं भाजी चपाती काहीही तुम्ही भाजी चपाती खाऊ शकतात, कुठलीही भाजी खाऊ शकतात, काही बंधन नाही, खाण्यापिण्याचं काही एक बंधन नाही. आता त्याचं तुम्ही बोलाल उद्यापन कसं, तर उद्यापन वगैरे काही एक नाही. 3 दिवसाचं रात्रीचं अनुष्ठान करून घ्यायचं. तुम्हाला वाटलंच की मला उद्यापन किंवा काही करायचं आहे तर तिसऱ्या दिवशी रात्री आपण अनुष्ठान करू. अनुष्ठान केल्यानंतर आपल्याला वाटलं तर आपण ज्या प्रकारे करत असतो उद्यापन, गरीब लोकांना खाऊ घाला किंवा मंदिरात दान करा, कुठेतरी दान केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, ते आपल्या मनाप्रमाणे आपण करू शकतात. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगेल अजून मी. आता एवढं झालं अनुष्ठानाचं, पण मी सांगेल तुम्हाला जेव्हा आपण अनुष्ठान करत असतो सुरुवात आपण 12च्या ठोक्याला सुरू करायचं वाचन करायला. त्याच्या आधी 11:30ला आंघोळ केली, मध्ये 15 मिनिटं उरतात आपल्याकडे, 15-20 मिनिटं. तेव्हा आपल्याला काय करायचंय, म्हणजे मी काय केलं ते सांगेल तुम्हाला. गुरूंची एक माळ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घेतली होती. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ घेतली होती. जे मी केलं ते मी तुम्हाला सांगेल. आणि एक आपला जो कुलस्वामिनी आईचा मंत्र आहे नवार्णव मंत्र, तो 11 वेळा बोलला होता. तर एवढी सेवा मी वाचन करायच्या आधी बोलली होती आणि नंतर सुरुवात केली होती. तर या प्रकारे तुम्ही करू शकतात अनुष्ठान, काही घाबरू नका. निश्चित म्हणजे तुम्हाला फळ प्राप्ती मिळतेच. मनापासून जर तुम्ही सेवा केली, विश्वासाने केली, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं वाईट चितायचं नाही, ह्या 3 दिवसामध्ये कधी कोणाची खोटं बोलायचं नाहीये, हे लक्षात घ्या. ह्या गोष्टी करायच्या नाहीयेत. मन आपलं फक्त देवाच्या याच्यात राहू द्यायचंय 3 दिवस. काही कोणाच्या विषयी काहीच बोलायचं नाहीये, कोणाची निंदा नालस्ती करायची नाहीये, कोणाच्या घरी जायचं नाही, ह्या गोष्टी पाळायच्या आहेत, बाकी काही एक नाही. मासिक धर्माची पाळी आपली जी असते, मासिक धर्माची तारीख जी असते ती बघून घ्यायची आणि नंतर आपण अनुष्ठान करायचे. मध्ये यायला नको, ते आपल्याला माहिती असतं. आणि कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. असं नाही की ह्याच वारी चालू करू का आणि ह्याच दिवशी करू का, काही एक बंधन नाही. तुम्ही केव्हाही अनुष्ठान चालू करू शकतात, एवढं मी तुम्हाला सांगेल. ही होती 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान, त्याच्याविषयी माहिती संपूर्ण. तर निश्चितच तुम्ही करू शकतात, काही मनात शंका आणू नका आणि महाराजांची सेवा करा. चला मग ही सांगितलेली सेवा जी आहे ती व्यंकटेश भगवान यांच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.